भारी वाटतं ना? हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE channel मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चाललोय फिरायला आपलं गाव बेलदरे इथे. तर तिथे जायचं कसं तर रस्ता सांगते तुम्हाला. चला प्रवासाला सुरुवात करूया. कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया. कॉलेज रोडच्या इथून निघालोय आपण. कॅनॉल वरून चाललोय आपण. जुन्या पूलने जायचंय ना आपल्याला? अर्धा तास लागतो जायला तिथे. 18-19 किलोमीटर वरती आहे. यशवंतराव चव्हाण स्मृती सदन आहे. तिथून स्ट्रेट आपण स्टँडच्या दिशेने जाणार आहे का? म्हणजे स्टँडच्या इथूनच जाणार ना? स्टँडच्या इथूनच जायचंय, karad ST स्टँडच्या इथून. karad ST stand आहे, तिथून पुढे चाललोय. शिवाजी महाराजांचा पुतळा आहे इथे. ह्याला काय बोलतात बाळा ह्या रोडला? हा, दत्त चौक. शासकीय विश्रामगृह आहे कराडचं. तिथून पुढे चाललोय. हा बघा, हा जुना पूल आहे, चाललोय आपण त्याच्यावर. तो सरळ गेलं की पाटण येतं ना? पाटण, चिपळूण आणि काय लिहिलंय? हेळवाक. पेट्रोल भरण्यासाठी गाडी थांबली आहे. शिवराज ढाबाच्या पुढे थांबली आहे. हा पाटण रोड.
पेट्रोल भरून झालं की मग निघूया. घरचे सगळे समोरच्या ऑटोमध्ये आहेत, दीदी आणि मी आम्ही चाललोय ऍक्टिवावरून. सकाळचे 9:30 वाजले फक्त आणि एकदम ऊन कडक आहे भरपूर. स्कार्फ बांधलाय तोंडाला. हे RTO office आहे कराडचं. RTO office पासून 8-1 किलोमीटर आहे. इथे बघा लिहिलंय बेलदरे आपलं गाव, 3 किलोमीटर. तर मेन रोड पासून आपण राईट घेतलाय, इथे जायचंय आपल्याला. थोडं आतमध्ये आल्यानंतर रस्ता कच्चा आहे. मस्त एकदम हिरवळ आहे इकडे बघा, डोंगराच्या पायथ्याशी येते आपलं गाव. सरळ सरळ जायचं इथून आतमध्ये आपल्याला. आता अजून 3-1 किलोमीटर दाखवत आहेत तरी. दोन्ही साईडने ती अशी कमान केली झाडांनी. ते पावसाळ्यामध्ये किती मस्त वाटत असेल, हिरवळ हिरवळ सगळे बघा, मस्त वाटतंय. आता आतमध्ये आलं तर ऊन नाही वाटत ना जास्त, आता मस्त वाटतंय. आणि रोड पण म्हणजे आजूबाजूचा निसर्ग खूप छान आहे. कच्चा रस्ता असला तरी मग आजूबाजूचं बघून एकदम मन प्रसन्न होतंय. थोडं 1.5-1 किलोमीटर आलं ना पुढे तर हा बघा हा बोर्ड दिसतो, श्री वनलक्ष्मी कृषी पर्यटन केंद्र आपलं गाव. आणि इथून आपल्याला मग खालती जायचंय. कच्चा रस्ता आहे थोडासा, 1.5 किलोमीटर अजून आहे. चला हे बघा इथे बोर्ड लावलेले आहेत जागोजागी, तुम्हाला काही यायला प्रॉब्लेम नाही होणार. तरी पण कोण दिसेल त्यांना विचारून घ्यायचं, म्हणजे कन्फर्म करून घ्यायचं की इथेच ना. मुलांसाठी फुल टू धमाल आपलं गाव. पोचलोय आपण आपल्या लोकेशनला अथक परिश्रमानंतर. ड्रायव्हरच्या कमी तर बसलेलीच होती. आलो इथे आम्ही आपल्या गावला. हे त्यांचं डायनिंग एरिया आहे, केवढा मोठा आहे बघू शकता तुम्ही. फॅन वगैरे लावलेले आहेत वरती. तिथे सगळे बसलेत खायला, नाश्ता खायला बसलेत. पप्पा, मम्मी, दीदी आणि बाळ पण बसले. वॉश बेसिन आहेत, बॅगा ठेवायला अशी जागा आहे. चला या नाश्ता करायला या. नाश्त्यामध्ये पोहे आहेत, इडली आहे आणि चटणी आहे. असं सर्व करायला असतात. बाळासाठी उपमा आणलाय डब्यामध्ये. चला या नाश्ता करायला या. चला नाश्ता झाला खाऊन आमचा. इडली खाल्ली, पोहे खाल्ले, मस्त पोटभर नाश्ता झालेला आहे. आणि आता आपण फिरायला जाऊया. चला बघा डायनिंग एरिया केवढा मोठा आहे.
भरपूर झाडं आहेत मस्तपैकी, मस्त म्युझिक लावलेलं आहे. खाता खाता मस्त म्युझिक एन्जॉय करायचा. बघा हा डायनिंग एरिया, आपण इथे बसलो होतो आताच नाश्ता करायला. बघा इथे सगळं नाश्ता जेवण बनतंय, किचन आहे त्यांचं. ही असली आहेत का नकली आहेत? अरे एकदम शांत बसलीत, मला वाटलं की <laughs> नकली आहेत की काय. <laughs> हा वा वा वा, भारी ना, शांत बसली एकदम ती. हा बदकं आहेत बाजूलाच इथे बघा गोशाला आहे, कोंबड्या आहेत, ते शेळ्या पण आहेत. जाऊया कधी आतमध्ये या दी. बघा नंबर लावलेत त्यांच्या इथे, दी कानाचे इथे नंबर लावलेत त्यांच्या, बिल्ले. ओळखायचं कसं, यांच्याकडे नावं नसतात. एकदम गावामध्ये आल्यासारखा फील येतोय. गावातच आहोत आपण तसं तर. वा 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 वा. त्या गौशाळेच्या बाजूलाच चिल्ड्रन प्ले एरिया आहे. बघा मस्त मस्त खेळायला आहे लहान मुलांना इथे. घसरगुंडी, सीसॉ, क्लाइम्बिंगचं हे, आणि असे झोपाळे आहेत बघा. दी ये ना इथे. मुंबईला नाही भेटत असं झोपाळ्यावरती बसायला, ते ओरडतात ना मोठी माणसं बसली की. वा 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 वा, बरं वाटतं.
पप्पा, बाळ आणि दीदी बसलेत मस्त झोपाळ्यावरती. हो, हे नाही.
आले आले. हा, आता झालं, आता झालं.
इथे बहीण भावंड बसलेत बघा सिसॉवरती.
खाली जा ना,
लहानपणी बसले असतील कधी, त्याच्यानंतर आज बसलेत.
जा अजून खाली जा ना, बरोबर आहे, सोडू नको.
<laughs> दमले? चला दुसरीकडे.
रे.
हे बघा इथे किती सुंदर मस्त मोर आहे. झाडं लावलेत त्याच्या आजूबाजूला. भिंतींवरती मस्त बघा वारली पेंटिंग केलेली आहे सगळीकडे आणि भरपूर झाडं आहेत मस्त. त्यामुळे एवढं उन्हाचा तडाखा नाही जाणवते. पप्पा बसले तिथे झोक्यावरती, मम्मी बसली तिथे झोक्यावरती, मस्त. आई बसल्यात बघा झोक्यावरती. कसं वाटतंय आई? दीदी आमची झोका देते बघा.
हाय.
चला आता इथलं खेळून झालंय आमचं सगळं. मस्त मज्जा आली एकदम. लहानपणीचे दिवस परत आठवले. सीसॉ, झोपाळा, हे क्लाइम्बिंगचं, घसरगुंडी. चला आता पुढे जाऊया, बघूया काय आहे ते. हे बघा, ही आपण गोशाळा बघितली नाही, श्री नंदलाल गोशाळा. गोपालन, गोचिकित्सा, गोसंवर्धन. इथे लिहिलेलं आहे गोमूत्रांचे फायदे. पॉज करून व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
इथे म्हणजे जी तयार केलेली आहेत प्रोडक्ट्स ते पण मिळतील तुम्हाला. ती इथे लिहिलेलं आहे बघा, तुलसी अर्क, चंद्रमा अर्क, पूजेसाठी शेणी, गौरी, धूप, दंतमंजन वगैरे सगळं तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता एक आठवण म्हणून. पेंटिंग्स किती छान केलेली आहेत बघा ना. सोलर पेंटिंग्स बघा किती छान छान काढलेली आहेत. काम चालू आहे सगळं, पीठ वगैरे मळायचं चालू आहे. हो हो, हे चल बाळा पटकन. चला बैलगाडीवरती बसायला चाललो आम्ही. बाय. चला मस्तपैकी बैलगाडीची सफर करूया. हे बघा बैलगाडीची सफर करून आलेलो आहे आम्ही आता इथे सेल्फी पॉईंटच्या इथे.
हे करायला.
चला फोटो काढून घेऊया थोडेसे.
ठेव ना, हे खाली ठेव ना आणि सेल्फी काढ ना सगळ्या.
सेल्फी पॉईंटच्या इथे फोटो काढून झालेला आहे. आता इथे परत लहान मुलांसाठी खेळण्यासाठी आहे बघा, बदक आहे, झोपाळे आहेत, तिथे पण आहे बरंच काय, घोडा, गाडी सगळं आहे. चला बसूया ह्याच्यामध्ये.
गोल गोल राणी, गोल गोल राणी, चल.
बाळ बसले. झाडाला कैऱ्या बघा केवढ्या लागल्यात, मस्त. झाडं एवढी सारी आहेत ना की असं ऊन असं जाणवत नाहीये, असं पोचतच नाहीये ऊन ते असं खेळण्याच्या ठिकाणी. मस्त वाटतं एकदम थंडगार एकदम. आई बसल्या तिथे खाटेवरती, अशा खाटा तिथे बघा. रिलॅक्स होण्यासाठी बरंच काय काय मध्ये मध्ये खुर्च्या आहेत, अशा हे खाटा आहेत, परत पाळणे आहेत आणि हे झाडांच्या बाजूला असे कट्टे पण केलेले आहेत, त्यामुळे बसण्याचा काय प्रॉब्लेम नाही. असं दमलात की बसून घ्यायचं थोडा वेळ. दीदी पण बसते खाटेवरती.
काटेवरती झोपलीच आहे ती. <laughs> वा वा, निसर्गाचा आनंद घेते एकदम. बाळ बसले इथे पाळण्यामध्ये, बाळाला पाळणा खूप आवडतो. पाण्याची बॉटल फक्त सोबत कॅरी करा. तुम्हाला मध्ये जेव्हा वाटेल डिहायड्रेटेड तेव्हा तुम्ही पाणी प्या भरपूर. पाणी पण आहे ना, पिण्याच्या पाण्याची पण सोय आहे.
पाणी तशी इथे पण पाणी प्यायच्या.
थांबा दाखवते तुम्हाला. हे बघा, असं पिण्याचं पाणी ठेवलेलं आहे सगळीकडे जागोजागी, म्हणजे काय प्रॉब्लेम येणार नाही पिण्याच्या पाण्याचा पण. हे बघा, इथे हा डायनिंग एरिया, मगाशी आपण जिथे नाश्ता केला तो, ते पण पिण्याच्या पाण्याची सोय आहे. म्युझिक लावलेलं आहे मस्तपैकी. कसं वाटतंय तुम्हाला बघून? नक्की भेट द्या इथे, एक नंबर वाटतं आपलं गाव. सिद्ध आले, हाय.
ए, तू लहान आहेस का? तू का बसली?
<laughs> पकडे नीट. भारी वाटतंय. एक नंबर. रिटर्न कर तुझ्या नंतर. भारी वाटतं ना? थांबा थांबा, अजून एकदा, अजून एकदा. थांबा, इथेच बसा 2 मिनिटं, बरं वाटेल.
अभी तक घूम रही है.
अजून फिरतोय.
कसं होतं एक्सपिरियन्स?
फक्त डोळे मिटायचं.
बापरे, कसं वाटलं?
बाबू कसं वाटलं?
गोल गोल राणी, गोल गोल राणी वाटलं सिद्धू, गोल गोल राणी वाटलं.
काहीच नाही ना? हे जास्त नको शिकू पा.
ये ये
हो.
ए बस बस, ए बस बस, ए
<laughs> कसं वाटतंय? आतमध्ये लस्सी बनली का सगळी? आमच्या दीदीची एनर्जी बघा.
नंतर जरा बॅक करणार.
भाऊ बहीण बघा कसे खेळतायत. तिला जायचंय वाटतंय बघा, सिद्धू अशी करतेय. सिद्धूला जायचंय वाटतं, ती बघा अशी अशी करतेय. इथे राऊंड राऊंड मध्ये मस्त बसून झालंय, कप बशी सारखं होतं ते. आणि इथे बघा छोट्या मुलांना खेळण्यासाठी मस्तपैकी असा घोडा आहे. स्प्रिंगने म्हणजे ते असं उड्या मारतं. हे बघा, ही आमची एक छोटी दीदी बसलीये घोड्यावरती. ते बाळ बसलंय. <laughs> आले वा, मजा वाटते तिला. इथे गाडी आहे. झाडं बघा किती छान छान आहेत. इथे अशी माहिती लिहिली आहे, गाय म्हणजे 33 कोटी देवतांचे उगमस्थान, गायीबद्दल. आणि इथे गोशाळा आहे, तर इथे मदत करू शकता वगैरे ते लिहिलेलं आहे. देणगी देऊ शकता. देणगी देण्यासाठी इथे बँकेची डिटेल्स दिलेली आहे, IFSC code आणि अकाउंट नंबर वगैरे सगळं. तुम्ही पण या चांगल्या कामामध्ये मदत करू शकता, इथे येऊन देणगी देऊ शकता. फेटा बांधण्याचं पण आहे इथे बघा, फेटा महाराष्ट्राची शान, मराठी अस्मितेचा अभिमान. कॉन्टॅक्ट नंबर खालती लिहिलाय, बांधायचा असेल फेटा तर आम्हालाच भेटा. चला, घरातले सगळे तिथे बसलेले आहेत, जाऊया तिथे.
चला पुढे जाऊया, काय पुढे बघूया. बाळाला घेतलंय बाबाने तिच्या.
पप्पांचं
हे बघा, हे कॉटेजेस आहेत असे बाजूला. पेंटिंग किती छान काढली बघा, मस्त. किड्यांचे आवाज पण येतात मधून मधून बघा. तुम्हाला येत असतील की नाही माहिती नाही मला. बघा इथे पेंटिंग अशी लावलेली आहे. गोबर गॅस असतं का ते, म्हणजे त्याने पाणी गरम होतं काय असतं? अच्छा, इथून, अच्छा इथून लाकड टाकतात आणि पाणी गरम होतं.
लहान मुलांच्या ऍक्टिव्हिटीज आहेत.
हो, आता ह्या साईडला आम्ही आलोय तिथे पण बघा हे पाळणे आहेत, खाटा आहेत, अशा पाळणा आहे. आणि इथे टायर वरती चढायचो ना आपण, असे गार्डन मध्ये वगैरे असतं तसं लहान मुलांसाठी.
लहान मुलांसाठी.
आणि इथे पण क्लाइम्बिंगच आहे बघा, पाय ठेवून आणि वरती हात पकडून क्लाइम्बिंग करायची अशी टायर आहे तिथे. हा बघा, गावी आपल्या बंब असतो ना, तसा जुना बंब आहे हा. मम्मी पप्पा बसलेले आहेत बघा इथे, रिलॅक्स होत आहेत. इथे दीदी रिलॅक्स होते. कैऱ्या किती आहेत बघा.
खाली बी आंबा जास्त आहे खाली.
हे बघा इथे पण आहेत. चला थोडं रिलॅक्स होऊन चाललोय आता आम्ही पुढे.
Washroom changing.
ते विंडो वगैरे पण आहे बघा मस्त.